आमचं जे उपोषण आहे आज दिवस तिसरा, ओबीसी अँटी पार्टी संपूर्ण महाराष्ट्र सरकारच्या वतीने आमच्या ओबीसी अँटी पार्टीचं जे आरक्षण आहे हे अबाधित राहावं व आमच्या आरक्षणामध्ये कोणत्याही समाजाची घुसखोरी होऊ नये किंवा आमचं जे आरक्षण आहे ओबीसी समाजाचं हे कोणालाही देऊ नये. आणि दुसरी एक गोष्ट, जे जरांगे पाटील म्हणतात आम्हाला ओबीसीतलंच द्या आणि तेही आम्हाला सरसकट द्या, म्हणजे सर्व मराठा समाजाला द्या. आज आमचं पण नाव सगळं ओबीसी समाजाचं प्रभुसुभा साहेबापासून जे आम ओबीसी समाजाचे नेते आमचे महा महाराष्ट्रातले आणि पूर्ण समाज, त्यांची सगळ्यांची मागणी मराठा समाजाला आरक्षण घ्या, पण त्या गरिबांना घ्या. तुम्ही सरसकट करोडपती, कारखानेवाले, खासदार आहे, आमदार आहे, त्यांना पण तुमची जरांगे पाटलाची मागणी ही अतिशय अमान्य आणि अतिशय चुकीची पद्धतीची. आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे आमचं सत्तावीस टक्के आरक्षण, आमची जनता आहे ओबीसी एन टीची चोपन्न टक्के व आम्हालाच आरक्षण अजून पाहिजे. त्याच्यामध्ये वीस टक्के समाज जर आला तर मराठ्यांना पण नाही, आमच्या ओबीसीला पण नाही, म्हणजे त्या आरक्षणाचा कुठल्या प्रकारचा उपयोग होणार नाही. आमच्या मुलाचं भवितव्य धोक्यात आणि मराठा समाजाच्या मुलांचं भवितव्य धोक्यात. त्यापेक्षा या सरकारनं हे सगळ्या गोष्टी थांबवावं. लोकसभेत बहुमत आहे, पाच वर्षापूर्वी बिहारला बहुमताच्या जोरावर एक कायदा पारित करून त्यांना पंधरा टक्के एक्स्ट्रा आरक्षण दिलं आणि ते टिकलं पण सर्वोच्च न्यायालयामध्ये. त्याच पद्धतीने आपल्या महाराष्ट्राला खासदारांनी आणि आमदारांनी मनावर जर घेतलं तर हा ओबीसी मराठाचा जो वाद, हे युद्ध आणि हे थांबण्याचं पण काम होईल. मराठा समाजाला गरिबाला न्याय भेटेल, आमच्या ओबीसी समाजाला न्याय भेटेल आणि आशा करण्याला त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. परंतु यांनी खासदारांनी आणि आमदारांनी केंद्राकडून तो कायदा पारित करून आणि ते आरक्षण घेण्यात यावं तरच हा वाद मिटतो, नाहीतर मग
त्या सरकारने एवढा मोठा घोळ करून ठेवला आहे का कोणत्याच आंदोलनाला यांचा सपोर्ट देते नाही लोक आणि मान मानित पण नाही. आता प्रत्येक समाज आंदोलन करू राहिला, समाजा समाजात तेढ निर्माण होती तरी यांना त्याचा काहीच फरक पडत नाही. हे फक्त यांचे पोळी बांधण्यासाठी, यांच्याच उदय करण्यासाठी एकत्र येतात, यांचे निर्णय सगळे होतात आणि सर्वसामान्यांचे निर्णय आतापर्यंत यांनी कोणतेच दाखवले नाही. समजा आमच्या कोणत्या समाजाला विरोध नाही आहे, पण आमच्या ओबीसी समाजामध्ये कोणताही प्रकारची घुसखोरी नको आहे आम्हाला. आणि ओबीसी समाजाचं जे आरक्षण आम्ही कुणाचं मागत नाही, आम्ही आम्हाला जे संविधानाने दिलंय ते आम्ही आमचं टिकवायचं मागे आणि त्याच्यात कुणीही हस्तक्षेप करून ते मागू नये आणि आमच्यात घुसखोरी करू नये. आम्हाला ज्याला द्यायचंय, तुम्हाला ज्या समाजाला द्यायचंय त्या समाजाला तुम्ही सेपरेट आरक्षण द्यावं, तरतूद करून सेपरेट तरतूद करून द्यावं, ही आमची मागणी. आम्हाला कोणत्या समाजाचा विरोध नाही आणि कोणत्या आंदोलनाला विरोध नाही कोणाच्या. आम्हाला फक्त आमचा संवि आमचा हक्क टिकवायचा आहे. आम्हाला आमच्या समाजात ओबीसीमध्ये एवढ्या जाती तर तीनशे सत्तर जाती असून त्या सर्वसामान्यापर्यंत अजून आमचंच आरक्षण आम्हाला पोहोचलं नाही, त्याच्यात दुसऱ्या समाज तुम्ही समाविष्ट करताय, हे फार चुकीचं आहे.
तीन सत्तर.
आणि हे चुकीची पायंडा आता पाडू नये.
नाही तर समाजा समाजात तेढ निर्माण होईल आणि हे असं शासनाने होऊ नये म्हणून अ, त्या समाजाला सेपरेट आरक्षण देण्यात यावं. आमचा.